गुन्हेगारांना हद्दपार करून कायदा सुव्यवस्था राखणार – पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड. इचलकरंजी शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवत अवैध धंद्याचा बंदोबस्त व गुन्हेगारावर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा नवनियुक्त पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी दिला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गेल्या पाच वर्षात मोका कारवाई झालेल्या सर्व गुन्हेगारांना हद्दपार करण्यात येणार असून रेकॉर्डवरील गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनाही हद्दपारीला सामोरे जावे लागेल. इचलकरंजी ग्रामीण विभागाचे पोलीस उपाधीक्षक समीर सिंग साळवे यांची बदली झाल्यानंतर गायकवाड यांनी पदभार स्वीकारला. त्यांनी सांगितले की, पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना सक्त सूचना देण्यात आल्या असून अवैध पदार्थांच्या विक्री सेवनावर थेट न जाता पुरवठा साखळी उद्ध्वस्त करण्यावर भर दिला जाणार आहे. औद्योगिक शहरातील शांतता अबाधित ठेवत महिलांच्या सुरक्षेस प्रामुख्याने प्राधान्य देण्यात येईल. शाळा महाविद्यालयामध्ये प्रबोधनात्मक चर्चासत्रांचे आयोजन करून युवकांना गुन्हेगारीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न होईल. नागरिकांनी कोणत्याही गुंड प्रवृत्तीला न घाबरता पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहनही गायकवाड यांनी केले. M S fifty one news करिता मुबारक शेख.